कल्याणमध्ये एका सहा महिन्याच्या मुलाची चोरीची घटना समोर आली आहे. या प्रकरणात कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी सीसीटीव्हीच्या सहाय्यानं दोन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. दिनेश सरोज आणि अंकित प्रजापती असे या दोन्ही आरोपींची नावे असून या दोघांनी फुटपाथवरून सहा महिन्याच्या बाळाची चोरी का केली याच्या तपासात पोलिसांनी सुरू केला आहे. दिनेश हा रिक्षाचालक आहे तर अंकित त्याचा मेहुणा आहे.
सदरची फिर्याद त्यांनी तक्रार दिल्यानंतर तात्काळ सदरची बाब ही अतिशय संवेदनशील असल्यामुळे, कारण लहान मुलं होतं सहा महिन्याचं आणि त्याच्यातून त्या मुलाच्या जीवाला धोका होण्याची संभावना होती किंवा त्या जीवा त्या मुलाची विक्री होण्याची संभावना होती, तर ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदरची बाब पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन श्री सचिन गुंजाळ साहेबांना कळवली. त्यांनी ती बाब वरिष्ठांना कळवली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ता ताबडतोब तपास सुरू केला. या प्रकरणात तीन वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या. आरोपींचा C C T V footage पाहण्या चेक करण्यात आले. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आणि तांत्रिक ल तपासाच्या आधारे सी डी आर आणि इतर गोष्टींच्या आधारे यातील दोन आरोपी अटक करण्यात पोलिसांना काल रात्री बारा तासात अटक करण्यात यश आलेलं आहे. याच्यामधील जे अपहरण झालेलं बाळ आहे सहा महिन्याचं, तर ते बाळ देखील सुखरूप सुटका त्याची करण्यात आलेली आहे आणि त्याच्या आईच्या ताब्यात सुखरूपपणे देण्यात आलेलं आहे.
आप पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर, तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट अकेडमी. कियान करवाएगा I I T, J E E, NEET, AIIMS, K V P Y, M H T, C E T और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी. पंद्रह वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड. यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी. बैच स्टार्ट फ्रॉम दस मई. Our address Kian Career Point, plot number दो, Omkar Nagar, Besa road, near Kala Maruti temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact double eight three zero four seven nine three eight zero और nine zero four nine zero seven nine six seven four.